कोगनोळी टोल नाक्याला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी टळली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावर कंटेनरच्या डिझेल टाकीचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेत कंटेनरची मोठी हानी झाली आहे. बुधवार दिनांक एकवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. पोलीस प्रशासनासह अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. कंटेनर चालक सुदैव सुदैवाने बचावला. याबाबत अधिक माहिती अशी की टोल नाक्याच्या लेन नंबर एक मधून बेळगावहून मुंबईकडे जाणारा मालवाहू कंटेनर टोल नाक्यावर आला. यावेळी डिझेल टाकीचा स्फोट होऊन आग कंटेनरच्या पुढील बाजूस भडकून टोल नाक्यावरील दोन केबिनला आगीने घेरले. हजर कर्मचाऱ्यांनी वेळीच दुतर्फा बॅरिकेड्स लावून पोलिसांसह अग्निशामक दलाच्या दलास पाचारण केले. तसेच रहदारी रोखून धरली. निपाणी ग्रामीणचे उपनिरीक्षक शिवराज नायकवडी यांच्यासह कोगनोळी आउट पोलीस चौकीतील हवालदार प्रकाश तळवार यांनीही टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना सुरक्षिता सुरक्षिततेच्या कारणास्तव बाजूला केले. शिवाय परिसरातील शंभर मीटर परिसर बंदिस्त ठेवला होता. त्यामुळे दोन्ही बाजूच्या वाहनांच्या लांबच राम रांगा लागल्या होत्या. अग्निशमक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली, पण रात्री उशिरापर्यंत आग धुमसत होती. या आगीत ट्रक जळून खाक झाला आहे. या घटनेमुळे वाहन चालकांमध्ये एकच तारांबळ उडाली होती. सुदैवाने कोणतीच जीवितहानी झाली नाही. कंगनोळीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.